नाही नाही पैसे तुमच्याकडून काढणार, तुम्ही धडकलं म्हणलं तर पैसे तुमच्याकडून घेणार आम्ही.
मग ते सर
आरामात हा, थांबा, पायवर घ्यायली थांबा.
हा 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 फायनल पाय पाय फायनल ठेव. हा ब्रेक दाब, ब्रेक दाब, ब्रेक ब्रेक दाब, ब्रेक दाब, ब्रेक दाब, ब्रेक दाब, ब्रेक ब्रेक दाब ना नीट चल.
हा ठेवला. ए उतार आला, उतार आला, उतार. हा दाबला.
हा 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 हा, हळूहळू सोड.
आता बघ हळूहळू सोडते.
हा दमाने.
हा
हा फायनल पाहिजे, मार मार फायनल मार. हे बघ समोर हात सोडला बघ मी.
हा मागून सोडू नको हा.
हा जमानी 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 जमानी.
जमाईली जमाईली जमाईली.
हो ब्रेक मार, ब्रेक मार, ब्रेक मार, ब्रेक मार.
अरे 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 आ!
अयो अयो
आ!
ए, अरे, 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 काय झालंय?
अयो अयो. उठ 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 मध्ये उठ.
अरे अरे तुम्ही काय सायकल डोळे दाखवून चालता काय? तुम्हाला गोळदार दिसतोय एवढा मोठा.
काय झालं? अरे पडलं काय? गोळ्या उठ, गोळ्या उठ, गोळ्या उठ, उठ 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 गोळ्या उठ.
मग ए म्हणजे अरे रोडवर सायकल चालायची पद्धत आहे का?
हा हा मग कुठं
आर
तिकडे ह्याच्यात जाऊन चालवायची ना मैदानावर.
कुठं कुठं मैदानावर जायचे?
तिकडे मैदान आहे खाली एवढं मोठं.
हा
इथं golu dada लागली सायकल.
कुठं काय लागले त्याला? हा
ए golu dada, अरे तुम्हाला काय अक्कल आहे का नाही?
गोळ्या.
बघा त्याला काय झालंय.
काय झालं त्याला?
ते उठा ना सुद्धा.
ए अर्ध दवाखान्यात ना, चला चला दवाखान्यात घ्या,
बर ए चला
चला चला सूर्य हॉस्पिटलला
दवाखान्यात घ्या.
चला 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 उचला.
उचला उचला सूर्य हॉस्पिटल, सूर्य हॉस्पिटल.
कुठं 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 कुठं? सूर्य सरकारी दवाखान्यात घ्या त्याला.
हा ए पळे, ते सरकारी दवाखान्यात डॉक्टर टायमाला येत नाही आणि तिथे इलाज चांगला नाही होत.
ए गप्प आहे, सरकारी दवाखान्यात डॉक्टर टायमाला येत आणि इलाज बी चांगला असते सरकारी डॉक्टराचा.
सूर्याला घेऊ सूर्याला. ए नाही होत मला कळतं का तुला, तिथे व्यवस्थित नाही सगळं.
ए गप्प आहे, ते सूर्य आता म्हणजे हॉस्पिटल मागायलंय.
सूर्य हॉस्पिटलला जायचे.
नाही नाही ते सरकारी दवाखान्यात नाही त्याला.
सरकारी दवाखाना नाही चांगला, सूर्य हॉस्पिटलला न्यायचे भांड्या.
अरे चला.
तुला सांगा नाही, मी सांगतो ना सूर्य हॉस्पिटल नाही चांगलं. हा?
तुला सांगतो सरकारी दवाखाना नाही चांगला.
अरे सरकारी हॉस्पिटल चांगलं आहे. त्या दिवशी अरे त्या दिवशी तुषारला घेऊन गेलो होतो ना आम्ही सरकारी दवाखान्यात.
नाही म्हणतोय ना मी, पण मी म्हणतो ना नाही, तिथे डॉक्टर टायमाला येत नाही, तिथे नर्स काय व्यवस्थित बघत नाही.
म्हणजे तुला विश्वास नाही ना?
विश्वास नाही मला.
मग चल तुषारकडे चल तू.
चल उचल लवकर.
चल उचल त्याला, उचल. हा
ए पांड्या, गोळदारा लय मुका मार लागलाय, तुला आता सांगतोय सूर्य हॉस्पिटलला न्यायचे.
हा ए सूर्य हॉस्पिटलला नाही बाबा, हा हा सरकारी दवाखान्यातच घेऊन जायचंय.
तुला सांगितलं ना सूर्य हॉस्पिटलला न्यायचे,
अरे नाही बाबा ते
काय झालं काय झालं काय झालं काय झालं झालं काय झालं
तुला सांगितलं ना.
एक मिनिट थांब. आता ह्याला लागले, आता ही गोळ्या काय म्हणते?
काय लागलं? हा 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 हा
बाबा बाबा ही सायकल याला धडकली, याला लागलाय मुक्का मार, याला म्हणतोय सूर्य हॉस्पिटलला नेऊ. याला सांगा बरं.
आज सूर्य हॉस्पिटल महाग आहे, त्याला म्हणा सरकारी दवाखान्यात नाही हो.
नाही नाही सूर्य हॉस्पिटल
बघ.
नाही आता महाग आहे ते.
नाही नाही असू द्या मला असू द्या, पैसे द्यायला आम्ही आहे.
नाही नाही पैशाचं नाही बाबा, काय त्याचं काय नाही बाबा सर.
हा पैसे तू नाही नाही पैसे तुमच्याकडून काढणार, तुम्ही धडकलं म्हणलं तर पैसे तुमच्याकडून घेणार आम्ही.
मग आमचे पैसे जास्त जातील ना सूर्य हॉस्पिटलला.
जाऊ जाऊ दे गेले तर मग तुम्ही काय धडकावलं?
अहो बाबा
हा बाबा
तुम्ही लय लागले
एवढं लागलंच नाही, मुका मार लागलाय फक्त.
नाही
मुक्का मारणा गडी पार आज पार पॅक झाला घेऊ पॅक नाही ना पॅक झाला किंवा आता सांग
नाही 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 उचला सरकारी दवाखान्यात.
बाबा मी नेतो याला सूर्य हॉस्पिटलला.
सांग सांग हे हे हा ते जाईन तो संध्याकाळपासून जाईन तो
नाही नाही त्याला नेतो सूर्य हॉस्पिटलला.
नाही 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 नाही
जाईन जाईन जाईन
नाही नाही
नाही
नाही नाही
हे उचला उचला उचला
ए उचला लवकर सरकारी दवाखान्यात,
नाही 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 नाही
सरकार घ्या.
चल लवकर.
सरकार नाही
सूर्य हॉस्पिटल.
नाही चल लवकर.
सरकार नाही हा, मी जातो मी.
हा चल. हे बघ तुषार इथंच बसले. ए तुषार उठ लवकर.
कशाला
अरे उठ ना लवकर, उठ उठ लवकर उठ.
काय आला?
हे बघ, हा. तू यायला इथं.
ए, अरे, याला काय झालं?
हा काय नाही, म्हणजे सायकल शिकत होती, मग तिच्या कोण धक्का लागला आणि पडलं ते खाली.
आयला.
हे बघ करण्या, आता बघ ऐका, हे बघ मला सांग, मागच्या हप्त्यात तुला लागलं होतं तर आपण सरकारी दवाखान्यात गेलो होतो, मला सांग तिथला डॉक्टर कसा होता?
हा.
हा.
ऐ, एक नंबर डॉक्टर होता.
बघ एक नंबर होता. त्यांनी इलाज कसा केला तर तुझा?
हा, व्यवस्थित केला चांगला एकदम.
बघ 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 ऐक ऐक ऐक.
अ- अरे पण काय झाले, त्या डॉक्टरची आता सध्या बदली झाली रे.
बघ हे मान्या, बघ बघ त्याची बदली झाली.
हा.
अरे पण त्याची बदली झाली असू दे, पण त्याच्या जागेवर अजून दुसरा नवीन चांगला डॉक्टर आलाय.
हा.
नाही नाही, सूर्य हॉस्पिटल न्यायचे.
ए नाही नाही नाही, सरकारी दवाखान्यातच घेऊन जायचंय.
नाही नाही, सूर्य हॉस्पिटलला न्यायचे.
अरे ही नवीन डॉक्टर आलाय ना, ते सरपंच चांगला जवळचा माणूस आहे, ओळखीचा माणूस आहे.
हा.
हा ए बघ मला सरकारी दवाखान्यातच न्यायचंय त्याला.
नाही पण मला सूर्य हॉस्पिटल न्यायचे. पण मला सूर्य हॉस्पिटलला न्यायचे.
ए बघ तुला माझा विश्वास नाही ना, सरपंचाकडे चल, सरपंचाकडे चल.
नाही नाही, चल सरपंच.
धर याला, उचल उचल
हा
ए यार.
उचल, एक मिनिट, चल उचल.
अच्छा, दवाखान्यात घेऊन जा त्याला.
दवाखान्यातच सरकारी घेऊन जायचं याला.
आईला.
अय सरपंच उठा तुम्ही, गोळ्या एवढा मोठा ऍक्सिडेंट झाला खुशाल बसले म्हणून, उठा तुम्ही, चला.
ती झोप, ती झोप.
हा झोपा इथं, झोप बरं.
अरे त्या गोळ्याचा ऍक्सिडेंट झाला, मला काय स्वप्न पडलंय का? आणि कुणी केला त्याचा ऍक्सिडेंट?
हा आता तुम्हाला सगळं सांगत बसतो मी, कुणी केला आणि कसा केला ती. मला एवढंच सांगा, आता ती सरकारी दवाखान्यात नवीन डॉक्टर आलाय ना, ती चांगला आहे ना?
हा चांगलं आहे.
हा बघ बघ ऐक ऐक,
ए बांड्या, तुला खर्च करायचा नाही म्हणून तू आहे ना सूर्य हॉस्पिटल नाही म्हणतो, पण सूर्य हॉस्पिटलला न्यायचा.
तुला सांगतो मी त्याचा खर्च करील, पण मी त्याचा खर्च सरकारी दवाखान्यातच करील.
अरे तुला धडकावला कोण लावली होती आणि धडकावली धडकावली खर्च द्यायला नाही म्हणतोय.
अरे मी का मुद्दामून नाही धड केली, अरे तीच सायकलच्या पुढे आलाय, मी खर्च करणार नाही त्याला, पण सरकारी दवाखान्यात करणार आहे.
नाही नाही, सूर्य हॉस्पिटल, तुला सूर्य हॉस्पिटल मध्ये खर्च करावा लागेल.
नाही नाही सरकारी हॉस्पिटल मध्ये सरकारी दवाखान्यातच घेऊन जाणार मी त्याला.
ए ए अरे भांडू नका तुम्ही.
हा
तुम्ही ना सूर्या हॉस्पिटलला न्या नाही तर सरकारी दवाखान्यात न्या, पण त्याला अगोदर दवाखान्यात न्या ना.
अहो मला सांगा ना तुम्ही सरपंच, अहो त्या सूर्य हॉस्पिटलला किती मोठा खर्च येईल, सरकारी दवाखान्यात किती म्हणजे केवढा खर्च लागते सांगा बरं मला.
येऊ दे खर्च, येऊ दे, तुला सूर्य हॉस्पिटलच न्यावं लागेल गुरुदादाला.
हा? नाही नाही मी त्याला सरकारी दवाखान्यातच घेऊन जाणार आहे.
ए थांबा थांबा, भांडू नका कोणी.
अरे न्या.
अरे ऍक्सिडेंट झालेल्या माणसाला दवाखान्यात न्यायचं सोडून तुम्ही याचं दार त्याचं दार हिंडूत बसले होय. हा मला आहे ना कोणीच दवाखान्यात नेऊ नका, मी माझा जातो.
अरे चल गोळ्या सरकारी दवाखान्यात.
काय माणसं बुवा ही, सरकारी हॉस्पिटलला नाही तर सूर्य हॉस्पिटलला, कोणत्या तरी हॉस्पिटलला न्यायचं होतं ना. आ? हा, तेवढंच दोन चार दिवस हॉस्पिटलला ऍडमिट राहिला असतो, आराम भेटला असता, पाहुणे रावळे आले असते, फळं बिळ खायला भेटले असते. तर दवाखान्यात न्यायचं सोडून इथंच भांडत बसलेत एकमेकाला. अयो हा, सगळा प्लॅन फिसकाटवला बुवा यांनी. अयो.